नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Pranit kitchenमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत झटपट असे होणारे कांद्याच्या पातीचे धपाटे. तर त्यासाठी एक अर्धी जुडी कांद्याची पात मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर बारीक कट करून घेतली. दहा बारा हिरव्या मिरच्या आणि लसणाच्या पाकळ्या मिक्सरला लावून बारीक ठेचा तयार करून घ्यायचा आहे. ठेचा बनवताना मिरच्या अगोदर व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्या, नंतरच बारीक करून घ्या मिक्सरला. आता यामध्ये मीठ वगैरे टाकायची काही गरज नाही, पीठ मळताना आपण मीठ यूज करणार आहोत. तर चला आता पीठ मळून घेऊयात. त्यासाठी मी एक मोठी वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. काही जण धपाटे बनवताना बाजरीच्या पिठाऐवजी ज्वारीचं पीठ यूज करतात, तर तुम्ही ज्वारीचं पीठ यूज केलं तरी चालेल. सोबतच त्याच्या आपण थोडंसं गव्हाचं पीठ टाकूयात आणि थोडंसं बेसन पीठ ॲड करायचं. चवीप्रमाणे मीठ टाकून देणार आहोत. आपण जे बाजरीचं पीठ, गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ घेतले हे दोन ते तीन व्यक्तीच्या अंदाजाने घेतलेलं आहे. तुमच्या घरामध्ये जेवढ्या व्यक्ती असतील त्याप्रमाणे तुम्ही पीठ कमी जास्तही घेऊ शकता. तर आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं दही ॲड करून घेऊया. दोन ते तीन मोठे चम्मच मी याच्यामध्ये दही ॲड केलेलं आहे. दही टाकल्यामुळे आपले धपाटे जे आहेत ते एकदम मऊ लुसलुशीत होतात आणि जास्त वेळ टिकतात, म्हणजे जास्त वेळ नरम आणि मऊ राहतात, कडक होत नाही. त्याच्यामुळे दही नक्की टाका. जर तुम्हाला दही आवडत नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. आता याच्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली कांद्याची पात ॲड करून घेणार आहोत. सगळं पीठ आणि कांद्याची पात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. मी ह्याच्यामध्ये अजून ठेचा टाकलेला नाही आहे हिरव्या मिरचीचा, कारण मी पिल्लूसाठी थोडंसं पीठ बाजूला काढणार आहे. तर पिल्लूसाठी थोडंसं पीठ मी बाजूला घेतलेलं आहे काढून, ते नंतर मी मळून घेईल. तर आता हिरव्या मिरचीचा ठेचा याच्यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत आपण. मिक्सरच्या भांड्यामध्ये पण थोडासा हिरव्या मिरचीचा ठेचा राहिलेला आहे, तर त्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. तेच पाणी आपण थोडंसं धपाट्याचं पीठ मळण्यासाठी यूज करणार आहोत. तर थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे आणि धपाट्याचं पीठ मळून घ्यायचं आहे. जसं आपण गव्हाचं पीठ घट्टसर मळतो ना, त्याप्रमाणे घ ह्या धपाट्याचं पीठ मळायची गरज नाही आहे. थोडंसं पातळ मळलं तरी चालेल. मी थोडं पातळच मळलेलं आहे, कारण धपाटे आपल्याला थापायचे आहेत आणि अलगद थापले जातात, म्हणून थोडंसं पातळच मळायचं आहे. आता ह्याला झाकण ठेवून थोडंसं एक पाच मिनटं साईडला ठेवून देऊयात. पाच मिनिटानंतर ना आपण हे धपाटे थापून घेणार आहोत. त्यासाठी एक स्वच्छ धुवून घेतलेला सुती कपडा यूज करायचा आहे. तर तुमच्याकडे जो कपडा असेल तर तो यूज करू शकता. तर धपाटा थापण्यासाठी मी इथं एक सुती रुमाल घेतलेला आहे. त्याला थोडंसं ओलं करून घ्यायचं, जेणेकरून आपलं जे धपाट्याचं पीठ आहे ते रुमालाला चिपकणार नाही आणि तव्यामध्ये ज्यावेळेस आपण धपाटा सोडतो त्यावेळेस पण धपाटा आपला रुमाला चिपकून राहणार नाही. यासाठी थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि धपाटा आपला व्यवस्थित असा थापून घ्यायचा आहे. जसं पाण्याचा हात लावायची गरज लागेल तसं पाणी लावायचं हाताला आणि व्यवस्थित असं थापून घ्यायचं आहे. धपाटा पातळ थापून घ्या साईडने, मध्ये जाड राहिला तरी चालेल, पण साईडने पातळ असा थापून घ्यायचा. त्याला तीन डोळे पाडून घ्यायचे आहेत, म्हणजे होल पाडायचे तीन, जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये तेल सोडायचं आहे, म्हणून त्याच्यामध्ये आपल्याला तीन होल पाडून घ्यायचे, तीन पाडा चार पाडा. आता तवा पण आपला गरम झालेला आहे व्यवस्थित असा, वरून थोडंसं तेल सोडून द्यायचं आहे. व्यवस्थित तव्याला सगळीकडे तेल लावायचं आहे आणि रुमाला सहित तो धपाटा उचलायचा आणि डायरेक्ट तव्यामध्ये टाकून द्यायचा. वरून थोडासा पाण्याचा हात मारायचा आहे जेणेकरून आपला धपाटा रुमालाला चिपकणार नाही, अलगद असा रुमाल धपाट्यावरून निघून जाईल. आता आपण जे तीन होल पाडले होते त्याच्यामध्ये थोडं थोडं करून तेल सोडून द्यायचं आहे आणि एक ते दोन मिनटं मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला धपाटा व्यवस्थित असा शेकून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवा, जास्त लो पण नको आणि हाय पण नको. हाय ठेवली तर धपाटा करपून जाईल, आतून कच्चा राहील आणि लो ठेवली तर लवकर शिजणार नाही. त्याच्यामुळं मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला धपाटा शेकायचा आहे. तर खालून वरून दोन्ही साईडने आलटून पलटून धपाटा शेकून घ्यायचा, जशी गरज पडेल तसं तेल सोडून द्यायचं आहे. आणि अशाच पद्धतीने बाकीचे धपाटे पण थापून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित असे शेकून घ्यायचे आहेत. तीन ते पाच मिनटं लागतील कमीत कमी आपला धपाटा मीडियम फ्लेमवरती शेकण्यासाठी. तर तुम्ही पण अशा पद्धतीने नक्की घरी ट्राय करा. तर खरं तर हा धपाटा मी पिल्लूसाठी आणि पिल्लूच्या पप्पासाठी बनवलेला होता. त्यांना कोथिंबीरचे धपाटे खायचे होते, पण कोथिंबीर घरात नव्हती म्हणून कांद्याच्या पातीचे मी धपाटे बनवले होते. आणि पिल्लूला पण काहीतरी वेगळं खाण्यात यावं म्हणून मी हा धपाटा तयार केला. एकदम हेल्दी आणि पौष्टिक असा आपला कांद्याच्या पातीचा धपाटा रेडी आहे. तर पिल्लूचं पीठ मी साईडला काढलं होतं, त्याच्यामध्ये थोडंसं दही ॲड केलं, त्याला घट्टसर मळलं, त्यामध्ये तिखट अजिबात टाकलं नाही, थापून घेतला व्यवस्थित असा धपाटा. छानपैकी त्याला मीडियम फ्लेमवरती शेकून घेतला. वरून खालून दोन्ही साईडली त्याला मी तूप लावलं गाईचं, त्यासाठी मी तूपच यूज करते. आणि त्याला धपाटा इतका आवडला, तो एकदम आवडीने खात होता. तर बघू शकता व्हिडिओमध्ये कसं मस्त असा खातोय. तर तुम्ही पण तुमच्या लेकरासाठी मी ज्या पद्धतीने धपाटा बनवला ना त्या पद्धतीने नक्की घरी बनवून पहा. पिल्लूला तुमच्या खाऊ घाला, कसा झाला ते कमेंट करून सांगा. तर बघू शकता कसं एकदम मऊ लुसलुशीत असा आपला धपाटा रेडी झालेला आहे. त्यासोबत मी दही दिलेला आहे आणि हिरवी मिरची दिलेली आहे. तर हिरव्या मिरचीऐवजी तुम्ही हिरव्या मिरचीचा ठेचा पण यूज करू शकता, एक नंबर टेस्टी लागेल. तर तुम्हीही माझ्या पद्धतीने हे धपाटे घरी नक्की ट्राय करून पहा आणि कसे झाले ते कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता तुम्ही पण एक घास खाऊन जा आणि आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.